नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी कृषी कल्याण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी रविराज दरवडे. तर मित्रांनो, आपण पाहिलं आहे की आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांच्या कमेंट्स येत होत्या की रविदादा, आपला 15 दिवसाचा लावलेला कांदा आहे किंवा फेक कांदा करायचा आहे किंवा कांदा लागवड करायची आहे, तत्पूर्वी आपल्याला एक उपाय सुचवा. आमच्या कांद्याची मुळकुज होत आहे. कांदा लावल्यानंतर 10-12 दिवसानंतर कांद्याचे शेंडे पिवळे पडून कांद्याचा पूर्ण गाभा पिवळा पडत आहे आणि कांदा उपटून जर पाहिला तर कांद्याचे बूड म्हणजे मूळ जमिनीमध्ये राहत आहे आणि कांदा हातामध्ये येत आहे. यावरती उपाय सुचवा. तर मित्रांनो, आपल्याला जमिनीची मशागत करत असताना एक गोष्ट आपल्याला अवश्य करायची आहे. गेल्या वर्षी आणि या वर्षी आपल्या जमिनीमध्ये खूप तफावत आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्यांचे कांदे चांगले आले होते, पण यावर्षी 3-3 वेळा कांद्याचे रोप टाकले तरी पण ते आपलं नीटनाटकं उगवत नाही आणि कांद्याची लागवड केल्यानंतर 15 दिवसामध्ये निम्म्यापेक्षा जास्त कांदा आपला पातळ होत आहे आणि तो कांदा राहिलेला पुढे जळून जात आहे. अक्षरशः शेतकऱ्यांवर कांद्याला पाळी घालण्याची वेळ बऱ्याच ठिकाणी आलेली आहे. बरेच शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. हे कशामुळे होत आहे या सर्वांकडे आपण कटाक्षपणे पाहिले पाहिजे. यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे जमिनीमध्ये रोगांचे प्रमाण किंवा बुरशी खूप प्रमाणामध्ये वाढलेली आहे, ती काही कंट्रोल होत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला भरपूर समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावे लागत आहे. तर मित्रांनो, या सर्वांसाठी आपल्याला काय करायचं आहे हे आपण आपला कांदा पेरणी करत असताना किंवा लागवड करत असताना आपण ज्या वेळेस आपल्या शेतीची मशागत करत असतो त्यावेळेस आपल्याला या टेक्निकल सांगणार आहे. या टेक्निकलचा आपल्याला भरपूर फायदा होईल. तर मित्रांनो, आपण कांदा पेरत असताना किंवा लागवड करत असताना किंवा ज्यावेळेस आपण आपले सारे काढत असतो त्यावेळेस आपल्याला एका एकरामध्ये 10 किलो बेनसल्फ आणि 20 किलो बोरोकॉल, एक 10 26 26 आणि एक 5 किलोची रॅली गोल्ड एकरी प्रमाण त्याचं आहे, त्याची आपल्याला रोप टाकत असताना जमिनीमध्ये टाकावे.
तर मित्रांनो, यामुळे आपल्याला लागवड झालेला कांदा पातळ होणार नाही किंवा आपल्या कांद्याचे शेंडे पिवळे पडणार नाही, कांद्याचे मुळकुज होणार नाही, आपल्या कांद्याचा बुरशीमुळे आपल्या कांद्यावर त्याचा इफेक्ट होणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या घंटीला म्हणजे बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे आपल्याला आपले पुढील नवनवीन व्हिडिओ रोजचे रोज पाहायला मिळतील. धन्यवाद.